नमस्कार, स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ 2 दिवसापूर्वी बऱ्याचशा वर्तमानपत्रांमध्ये एक बातमी छापून आली होती की मराठा समाजानं ठरवलं आता लग्नावरील जो खर्च आहे तो कमी करायचा. बातमी अत्यंत सुंदर होती, समाजाचा निर्णय पण अत्यंत छान होता. सगळी बातमी वाचली आणि काही गोष्टी नजरेत आल्या, त्याच्यावरच आजचा हा व्हिडिओ बनवायचा आहे. नमस्कार, मी आहे आपला दोस्त जयराम शेळके आणि तुम्ही बघत आहात मराठी आवाज. तर मित्रांनो, सध्या बऱ्याचशा दिवसापासून म्हणा जर जास्त चर्चेत जर कोणता विषय असेल तर मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय चर्चेत आहे, हे तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे. पण लग्नाबाबतचा खर्च, मग तो लग्न कुणाचाही असो, पण जास्तीत जास्त बहुसंख्याक समाज मराठा समाज असल्यामुळं लग्नावरील खर्च बहुसंख्याक समाज म्हणवणाऱ्या मराठा समाजाचा भरपूर होतोय अशी चर्चा होऊ लागली. आणि त्याला कारण ठरलं म्हणजे वैष्णवी हगवणे या ताईची जी आत्महत्या म्हणा किंवा हत्या म्हणा, हे एक कारण ठरलं. आणि वैष्णवी हगवणे हिच्यावर हुंडामधून किती रुपये त्या हगवणे कुटुंबानं घेतले, त्याच्या वडिलांकडून फॉर्च्युनर कार घेतली, 51 तोळे सोनं घेतलं आणि भरपूर भरपूर त्यांची हुंडाबळी पद्धतीनं भरपूर लूट केली. आणि या पार्श्वभूमीवर ही सगळी बैठक बसली असावी, कारण भरपूर दिवस तो विषय चर्चेत होता. वैष्णवीताई जीवानीशी गेली, पण तिच्या विरोधात आता ती गेल्यानंतर तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन त्या हगवणे कुटुंबाचा वकील त्यांची बाजू मांडतोय. हे सगळं असताना मराठा समाजातील काही तज्ज्ञ मंडळींनी, काही चांगल्या मंडळींनी एकत्रित बसून एक आपला आराखडा ठरवला की यापुढे लग्न जे होतील ते साधे 200 लोकांमध्ये, 200 100 पाहुणे मंडळी एका बाजूचे, 100 पाहुणे मंडळी दुसऱ्या बाजूचे. अत्यंत स्तुत्य निर्णय आहे. आज पण त्या निर्णयाला कुणीही नाव ठेवीत नाहीत. पण त्या निर्णयामध्ये काही गोष्टी कशा घुसवल्या होत्या ह्याच्यावर आपल्याला आता बोलायचं. 200 लोकात लग्न, DJ पुढे जे नाचकाम होतंय, दारू पिऊन धिंगाणा होतोय हे बंद, नवरदेवाला उचलण्याचं जे होतंय ते पण बंद. हे सगळे निर्णय अतिशय स्तुत्य आहेत. विषय हा लग्नाचा असताना दोन गोष्टी माझ्या नजरेत दिसल्या आणि त्या लगेच मला कळाल्या ह्या घुसवल्यात कोणी. तर त्या दोन गोष्टी म्हणजे एक तर त्याच्यानंतर ते मागणीमध्ये असं होतं की जो दहावा आहे, माणूस गेल्यानंतर जो आत्मा जातो त्याच्यामध्ये आपल्या परंपरेमध्ये दहावा असतोय, म्हणजे पहिल्या दिवशी त्याचा अंत्यसंस्कार होतो. काही भागात दुसऱ्या दिवशी सावडणं म्हणतात किंवा रक्षविसर्जन म्हणतात, तर दुसऱ्या दिवशी होतं काही भागात. आमच्या बीड भागामध्ये तिसऱ्या दिवशी रक्षविसर्जन होतं आणि बरोबर 10व्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी तो व्यक्ती जो नातलग गेलेला असतो त्याच्या 10व्या दिवशी त्यांचा विधिवत दहावा असतोय, दशक्रिया विधी म्हणतात त्याला. तो विधी एखाद्या पाणी असलेल्या ठिकाणी, गंगेच्या ठिकाणी, जिथून नदीचा प्रवाह आहे, जी नदी कसलीही असो, छोटी असो, मोठी असो, पण तिथं विधी करता येतात. एखाद्या भटजीला बोलवून ते विधी करून घ्यावे लागतात, अशाला दहावा म्हणतात. दहावा झाल्यानंतर तेरावा पण असतो 13व्या दिवशी. तेरावा झाल्यानंतर गंगापूजनाचा कार्यक्रम असतो. आणि हे सगळे विधी हे मृत माणूस गेल्यानंतर सगळे विधी असतात आणि ते दहावा दहाव्याच्याच दिवशी असतो. आता नावच दहावा आहे त्याचा, दशक्रिया विधी नावच दहावा आहे, त्याच्यामुळे तो दहाव्या दिवशीच असतोय. पण त्या लग्नावरील जो अनाठाई खर्च ह्याच्यावर बोलवलेल्या आराखड्याच्या मीटिंगमध्ये ती एक मी ओळ वाचली की यापुढील जे दहावे असतील ते पाचव्या दिवशी करून घ्यायचे. <laughs> आणि मी लगेच समजलो की ह्यामध्ये प्रकार काय झाला आहे. त्याच्यानंतर अजून एक चांगली अशी चौकोनी बातमी होती की शिवरायांची आरती बंद करायची आता लग्नामध्ये. अरे, शिवरायांची आरती बंद करायची म्हणजे, शिवरायांचं पूजन बंद करायचं म्हणजे कोण आहेत हे ठरवणारे? स्वतःचे नास्तिक ब्रिगेडवादी विचार अशी बैठक असली की घुसडवायचे आणि हे बाकीचे जे चांगले 10-12 मुद्दे आहेत ना, ह्याच्यावर पाणी फेरायचं काम हे खंडी एक मन आहे बघा, खंडीच्या वर्णात मुतणे ते ह्याला मानतात. ह्या सगळ्या 10-12 मुद्द्यांना चांगलं जे म्हणणारे लोक आहेत का, हे दोनच मुद्दे वाचले की ही जे नासका प्रकार केला ह्यांनी दोन मुद्दे घालून, त्याच्यामुळे हे 10-12 मुद्दे मागे पडले. मराठा समाज एवढा दुधखुळा नाही, एवढा वेडा नाही, भंपक नाही की तो तुमच्या 10-12 जणांनी ठरवलेल्या ह्या दोन गोष्टी मान्य करेल आणि तुम्ही बाकीच्या दोन गोष्टी सांगायच्या लायकीचे नाहीत. जेव्हा तुम्ही ह्या दोन गोष्टी त्याच्यामध्ये घुसवताय, एकतर मुद्दा होता विवाहाच्या अनाठाई खर्चाचा, त्याच्यामध्ये तुम्हाला हे दोन मुद्दे घेण्याचीच गरज नव्हती. तुम्ही विवाहावरच बोला. तुम्हाला आम्ही आमचे अधिकार दिलेले नाहीत काही करायचे. कुणाचा दहावा कसा करायचा आहे, कुणाचा तेरावा कसा करायचा आहे, हे विवाहाची गोष्टी नाहीत. हे विवाहाच्या गोष्टी नाही, हे परंपरेचा भाग आहे. आणि विवाहामध्ये दारू पिऊन नाचणं हे परंपरेचा भाग नाही. विवाहामध्ये नवरदेव उचलणं हा परंपरेचा भाग नाही. ज्या गोष्टी अनाठाई आपल्यामध्ये घुसवल्यात त्याच्यावर बोलणं फार गरजेचं आहे. पण ज्या गोष्टी हजारो लाखो वर्षापासून आपल्या पूर्वजांनी पाळल्यात, आपल्या मृत्यूपाश्चात आपले जे काही विधिवत संस्कार असतात, रक्षाविसर्जन, दहावा, तेरावा, गंगापूजन, वर्षश्राद्ध, हे सगळे जे विधिवत संस्कार आहेत हे जर न करता टाय कोटवाले चार शब्द शिकले म्हणून लगेच शहाणपणा मिरवणारे एका खोलीमध्ये बसून विवाहाची चर्चा चालू असताना विवाहाच्या अनाठाई खर्चावर नियंत्रण आणण्याकरताची सुरू असलेल्या मिटिंगमध्ये असले दोन मुद्दे घालून तुमचा हुशारकी दाखवण्याचा हा केविलवाणा प्रयत्न ज्यावेळेस माझ्या लक्षात आला त्यावेळेस मात्र आपण हे गप्प बसायचं नाही लक्षात आलं. आणि शिवरायांची आरती करू नका हे वाचलं मी, तळपायाची आग मस्तकाला गेली. शिवरायांची आरती करू नका म्हणजे आरती म्हणजे काय, पूजा म्हणजे काय? आरती पूजा हे आपल्या धार्मिक गोष्टीतील शब्द आहेत, त्याचा अर्थ माहीत पाहिजे. आरती म्हणजे, आरती या शब्द म्हणजे आर्त हाक, आर्त हाक याच शब्दाचा अर्थ आरती होतो. आर्त हाक मारणे, आर्त हाक ही शिवरायांना मारण्यात येते, नंतर लग्न होतं. ह्याच्यात वाईटपणा शोधतायत ही मंडळी. आणि शिवाजी महाराजांची आरती, पोवाडे, गाणे काहीही असोत, हे शिवाजी महाराजांची आरती बंद करा म्हणजे ह्याच्या मागं काय षडयंत्र आहे बघा. आता ह्यांचं मत काय होतंय की शिवाजी महाराजांना आरती केली की शिवाजी महाराज देव होते, मग शिवाजी महाराज काय देव होते का? शिवाजी महाराज देव नव्हते, मग बरं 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 ठीक आहे, हाडामासाचे माणूस असं असं ते म्हणतात, हाडामासाचा माणूस हो माणूसच होते. ज्याप्रमाणे शिवाजी महाराज माणूस होते, प्रभू रामचंद्र पण माणूसच होते, श्रीकृष्ण पण माणूस होते, जगद्गुरू तुकाराम महाराज पण माणूसच होते. हे सगळं मनुष्यरूपामध्ये येऊन त्यांनी त्यांचं कार्य केलेलं आहे, महान कार्य केलं, म्हणून त्यांच्या आरत्या होतात. त्या तुमच्यासारख्या चार मिटिंग घ्यायची आणि त्याच्यात असे असे घुसवायचे, तुमच्या आरत्या नाहीत होणार, बळच पण नाहीत होणार, पैसे देऊन पण नाहीत होणार तुमच्या आरत्या. आणि तुम्ही शिवाजी महाराजांची आरती बंद करायला चालले. परत ह्यांनी मुद्दा काय जोडायचा, मग ते देवत्व येईल, मग देव होतेन, मग ब्राह्मण होतेन, मग पुजारी होतेन, मग अंधश्रद्धा होईल. अरे कुठं विचार चालले तुमचे, इतके भंगार विचार मानसिकता तुमची आहे. आज सगळे शिकलेले, सगळ्यांना कळतं श्रद्धा काय आहे, अंधश्रद्धा काय आहे, डोळसपणा काय आहे, अंधपणा काय आहे, सगळ्यांना कळतं. तुम्ही नाही ठरवणारे कोणी की शिवाजी महाराजांची आरती करू नका, त्यांना देव म्हणू नका. शिवाजी महाराजांचं पहिलं मंदिर कोणी बांधलंय माहिती आहे तुम्हाला? शिवाजी महाराजांचे जे दुसरे पुत्र होते, स्वराज्याचे तिसरे छत्रपती, छत्रपती राजाराम महाराज यांनी सिंधुदुर्ग किल्ला आहे जो सिंधुदुर्ग सिद्धीच्या अन्याय अत्याचारांना नियंत्रण आणण्यासाठी शिवछत्रपतींनी पद्मावती आणि सिंधुदुर्ग बांधला सिंधुसागरात, म्हणजे अरबी समुद्रात. त्या सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये जगातील सगळ्यात पहिलं शिवाजी महाराजांचं मंदिर बांधलेलं आहे आणि ते बांधलेलं आहे स्वतः शिवाजी महाराजांचे द्वितीय पुत्र, स्वराज्याचे तिसरे छत्रपती छत्रपती राजाराम महाराजांनी ते मंदिर सिंधुदुर्ग किल्ल्यावर बांधलेलं आहे. मंदिर, त्याच्यामध्ये शिवाजी महाराज देव, हे शिवाजी महाराजांचं रूप स्वतःच्या त्यांच्याच मुलानं पहिलं केलेलं आहे. नंबर दुसरा, ज्यांनी मंदिर बांधलं ते राजर्षी शाहू महाराज यांनी पॅलेस आहे ना शाहू पॅलेस, तिथं आजही ते मंदिर आहे. शाहू पॅलेसमध्ये एक मंदिर बांधलं, ते शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. मग ह्या दोनही विभूतींपेक्षा, ह्या दोनही छत्रपतींपेक्षा तुम्ही कोण रे शहाणपणा सांगणार आहे की शिवाजी महाराजांना देव म्हणू नका म्हणणार आहे? हे मनुष्यरूपाने आलेले देवच आहेत आपल्यासाठी. आपल्याला काही आजार झाला, आपल्या घरातील कोणाला आजार झाला, आपण डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टरला आपण म्हणतो की डॉक्टर साहेब तुम्हीच देव आहेत आमचे आता म्हणतोत ना, तर डॉक्टरमध्ये पण देवत्व येतं. त्यावेळेस आपले आईवडील आपण देव देव मानतो. लांब लांब कशाला हो, एखादा गल्लीतला भुरटा नेता असला की त्याचं बॅनर लावताना देव आमचे दैवत सहज बोलून जातात तुम्ही. आणि तुम्हीच भिकार भुनग्या हो चार चौघात त्या मीटिंगमध्ये घुसतात. ह्यांना बोलिलेलं नसते, या ज्यांनी मुद्दा काढलेत ना हे दोन, त्यांना त्या मीटिंगमध्ये बोलिलेलं पण नसणार आहे. सुंदर मीटिंग होती, सुंदर मुद्दे होते. विवाहावर जो अनाठाई खर्च आहे, ज्या काही आपल्या परंपरामध्ये काही अनाठाई गोष्टी घुसवलेल्या आहेत त्यांच्यावर पायबंद आणलाच पाहिजे. पण तो पायबंद आणत असताना या मधी घुसणाऱ्या गोष्टींना पण आपण ओळखलं पाहिजे की ही खंडीच्या वर्णात मुतणारी जमात ही फक्त नावाला मराठा आहेत, बाकी वागणं ह्यांचं विदेशी लोकांसारखं आहे. जे शिवाजी महाराजांच्या आरतीला विरोध करतात, आपल्या परंपरेच्या दहावा पाचव्यावर आणा म्हणतात, असे भरपूर काही लोक या मीटिंगमध्ये घुसून त्यांचे त्यांचे विचार घुसवण्याचा प्रयत्न करतात. आणि याच विषयाला आधारित आपला हा विषय होता. शिवाजी महाराज हे नक्कीच मनुष्य होते, पण त्यांनी मनुष्याच्या रूपात येऊन फार उदात्त काम केलं. हिंदू धर्माचा जीर्णोद्धार त्या शिवछत्रपतींनी केला आणि त्याच्यामुळंच ते आज आपल्याला देवासमान आहेत. आणि आपण किती वेळास म्हणतो की 33 कोटी देव ज्याच्यामुळे वाचले ते माझे शिवराय. मग माझ्या शिवराय किती मोठे आहेत, माझ्या शिवरायांची आर्त हाक आरती करणं पण चुकीचं आहे असं जे सांगतायत ना, खरंच त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. आणि अशा गोष्टीमुळे काय होतंय, कधी कधी एखाद्या लग्नामध्ये जर आरती होत असेल तर लगेच एखादा बुद्धिवादी उठतो, आरती बंद करा म्हणतो, म्हणजे त्या लग्नात पण विक्षेप आणण्याचा प्रयत्न होतो. आरती नका करू, जिजाऊ वंदना करा म्हणतात, असं म्हणतात. जिजाऊ वंदनेला कोणाचाच विरोध नाही. मग आता त्याला पण विरोध करायला पाहिजे का की जिजाऊ वंदना म्हणजे वंदना हा शब्द बुद्धवंदनेसारखा आहे, पण तसं कुणी करीत नाही ना, तसा भेद कुणी करीत नाही ना. जे आरती करा हा आग्रह करणारे असतात ना, ते असं कधीच म्हणणार नाही की तुम्ही वंदना बंद करा, कुठंच म्हणणार नाही. कारण ती वंदना पण प्रिय आहे, आरती पण प्रिय आहे.
हा मध्यम मार्ग काढा. जिथं आरती चालू आहे तिथं आरतीसाठी उभा राहा, हात जोडा. जिथं जिजाऊ वंदना चालू आहे तिथं जिजाऊ वंदनेला हात जोडा, उभा राहा आणि ते कार्य निर्विघ्नपणे पार पाडा. पण ही जी नास्तिकवादी ब्रिगेडी लोक आहेत ना, ही आरती चालू असली की माईक हातात घेतात आणि ती आरती बंद करते. एक तर त्या लग्नात विक्षेप होतो, लग्न मोडण्याचा प्रयत्न असतो त्या ठिकाणी त्यांचा. त्याच्यामुळं आरतीचा आग्रह करणारे किंवा आरती लावा म्हणणारे हे दोन्ही गोष्टींना मानणारे आहेत. पण जे आरतीचा विरोध करतात ते मात्र त्या लग्नाला मोडण्यासाठीच प्रयत्न करतात, हे मला जाणवतं या गोष्टीतून. कारण भरपूर समाज जमलेला असतो आणि त्या ठिकाणी आरती स्टॉप करणं एकतर त्या लग्नाच्या विधीमधील तो अपमान आहे, दोन जीवांच्या मिलनामधील तो अपमान आहे. कारण आरती बंद करून माईक हातात घेऊन सांगणं की शिवाजी महाराज देव नव्हते, आरत्या बंद करा, आपल्या लेड्यात काढलं जातं आहे. अरे आरती कुणाची असते? जगद्गुरू तुकाराम महाराज त्यांची आरती म्हणतो, ज्ञानोबारायांची आरती म्हणतो, आमच्या भागामध्ये नगदनारायण महाराज त्यांची आरती म्हणतो. ते 1818मध्ये झाले. त्याच्यानंतर आत्ता विद्यमान महंत जे ह्याच्या अगोदर होते कैलासवासी वैकुंठवासी महादेव बाबा यांची पण आरती आहे. मच्छिंद्रगडावरचे निगमानंद महाराज त्यांची पण आरती आहे आज. ते तर जे 5-6 वर्षापूर्वीच वैकुंठवासी झाले, त्यांची पण आरती. अशा कितीतरी आरत्या आपण तयार केलेल्या आहेत. आपल्या समाजानं, चांगल्या लोकांना चांगलेपणा वाटला म्हणून त्यांचे शब्दबद्ध केले आहेत. भगवान बाबाची आरती, वामनभाऊची आरती, अशा सगळ्या संतांच्या आरत्या आहेत. मग त्यांना पण आपण म्हणायचं का की ते देव नव्हते? अरे बाबा, ते देव नव्हतेच, त्यांनी फार मोठं काम करून ते देवच झाले. ते मनुष्यच होते. कुणाच्या तरी उदरात 9 महिने राहून त्यांचा जन्म झालेला आहे. पण ते जन्माला आल्यानंतर त्यांनी फार समाजामध्ये चांगलं काम केलं आहे. लोकांच्या लग्नामध्ये माईक घेऊन आरती बंद करा म्हणून विद्रोह केला नाही, विद्रूप केला नाही लग्न. त्यांनी चांगलं काम केलं, संसार वाचवले, संसार वाढवले, अनेकांना आशीर्वाद दिले, शिक्षणाला लावलं. आणि या सगळ्या संतांचं कार्य होतं म्हणून त्यांच्यावर आरत्या लिहिल्या गेल्या. आरत्या लिहिणं, त्यांच्या आर्त हाक मारणं हे चुकीचं नाही मित्रा. तू जो घुसलास ना त्या बैठकीमध्ये, अत्यंत चुकीच्या चांगल्या गोष्टीमध्ये चुकीच्या गोष्टी तू घुसडवण्याचा प्रयत्न केलास तुझ्या त्या ब्रिगेडी विचारधारेचा. त्याच्यामुळं हा सविस्तर व्हिडिओ बनवावा लागला. माझे विचार पटत असतील तर नक्कीच कमेंट करा, कारण अशा घुसखोर लोकांसाठी आपल्यातील मराठा जागाच पाहिजे. जय शिवराय, जय श्रीराम, हर हर महादेव, रामकृष्ण हरी.